तर सरपंचानं महिला सदस्याचा विनयभंग केलेला आहे. घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करत पदर ओढला. गांधीनगर पोलीस ठाण्यात तिसऱ्या दिवशी गुन्ह्याची नोंद झाली आहे. गांधीनगरचा सरपंच संदीप पाटोळे हा सध्या फरार आहे. कोल्हापुरामध्ये हा प्रकार घडलेला आहे. ग्रामपंचायतीमधील सहकारी सदस्य महिला सदस्याला शिवीगाळ करत तिचा पदर ओढल्याचं समोर आलंय. दरम्यान सरपंच संदीप पाटोळे हा सध्या फरार आहे. पोलिसांचा या प्रकरणी तपास सुरू आहे.
सरपंच संदीप पाटोळे यांनी माझा घरफाळा भरून घ्या अशी विनंती केली. ते विरोधी पक्षाचे असल्याने ते नकार दिला. मी तुझा घरफाळा भरून घेणार नाही, तुला काय करायचे ते कर म्हणून आरडाओरडा शिव्या देऊ लागले आणि माझ्या अंगावर धावून आले आणि माझा पदर ओढला. माझी मानसिक स्थिती बिघडल्याने मी त्यांची माझ्या संरक्षणासाठी मी सरपंच पाटोळे यांची गळपट्टी धरली. तिथल्या लोकांनी मला बाहेर काढले. त्यांनी मला लज्जे उत्पन्न होईल असे वर्तन केल्याने मी गांधीनगर पोलीस ठाण्यात गेले. घडलेले प्रकार सांगून मी तक्रार घ्या अशी विनंती केली.